आज होता नवरात्रीचा सातवा दिवस आणि आजचा रंग होता केशरी. तर रोजप्रमाणे माझी इथं रांगोळी पूजा सगळं झालेलं आहे. तर रांगोळीसुद्धा तुम्हाला मी इथं जवळून दाखवते. तर हे बघा, तर कशी आली रांगोळी नक्की कमेंट करून सांगा. आणि घट बघा किती छान आपला उगवला आहे ना. तर तुमचा घट केवढा आला तर तेही मला सांगा. तर इथं माझी रोजप्रमाणे पूजा वगैरे सगळं झालं होतं. तर माझं पूजा झाल्यानंतर आत्तीनी लगेच पूजा करून घेतली. आणि हो, आज मी काही फराळाची रेसिपी कोणती शेअर करणार नाही, कारण आज ना आम्ही संध्याकाळी देवीला जायचं असं आमचं प्लॅन सुरू होतं. तर म्हटलं चला देवीला जाणारच आहे, तर जाता जाता कडकणी करून घेऊन जाऊया म्हटलं. तसंही आज मला सातवी माळ घरातलं घटाला म्हणजे कडकण्याची घालायचीच होती, पण परत विचार केला की नववी माळ घालू आणि आज देवीला जाणार आहे तर देवीलाच आज माळ बनवून घेऊन जाऊ. तर इथं ना ह्या वाटीने एक वाटी मी मैदा घेतला होता आणि 2-3 चमचे रवा घेतला, 1-1.5 चमचा होईल एवढं मी बेसन घेतलं आणि पिंचभर आपलं थोडंसं नमक टाकलं. ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि त्याच्यानंतर ना इथं एकदम 2 चमचे होईल एवढं मी तेल घेतलं होतं, कडकडीत गरम केलं आणि त्या तेलाचं मोहन घातलं. पीठ गरम होतं, अगोदर चमचनं हलवून घेतलं आणि त्याच्यानंतर हाताने सगळं व्यवस्थित मिक्स केलं. आणि ही जी आपण पीठ घेतलेली वाटी आहे ना, त्या वाटीनेच एक वाटी मी इथं कोमट दूध घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी होईल एवढीच मी साखर घातली. साखर जास्त नाही घालायची, परत कडकणी मऊ पडतात म्हणून. आणि इथं ना मग मी परत त्याच्यानंतर सुंठ, बडीशेप, वेलदोड्याची पूड होती बारीक केलेली, तर ती घातली, चाळून घेतली होती जरा. आणि मग त्याच्यानंतर हे जे दूध होतं साखर मिक्स करून घेतलेलं, तर ते थोडं थोडं घालून ना पिठाचा गोळा असा एकदम घट्ट असा मी मळून घेतला. इथं बघू शकता हे बघा. तर ह्याला आता मी ना भिजत ठेवण्यासाठी ना एक तासभर मी इथं झाकून ठेवते. तर हे बघा, एक मोठे 2 चमचे होईल एवढं इथं आपलं दूध शिल्लक राहिलं होतं. तर इथं ओला सुती कपडा केला आणि तो झाकून एक तास 1.5 तास मी त्याच्यावरती ठेवला होता. तर आता त्याच्यानंतर ना मी हे पीठ जे होतं तर ते रवा वगैरे घातल्यामुळे फुगतं ना जास्त, म्हणून ना असं चांगलं त्याला चेचून घेतलं. आणि बघा एकसारखं पूर्ण असं सॉफ्ट झालेलं आहे. तरीसुद्धा लाटताना थोडंफार ते चिरतंच रव्याचं असल्यामुळे जरा. तर ते लाटून घेतलं पटपट. आणि मी म्हटलं आता प्लेटनं थोडंसं कट करून मग परत एकदा अजून थोडंसं लाटून घ्यायचं, म्हणजे एकदम पातळ आणि व्यवस्थित होतात कडकणी ह्याची, म्हणजे फुगणार नाहीत म्हणून. तर हे बघा एवढे पातळ मी इथं लाटून घेतले होते. तसे तर गव्हाच्या पिठाचे पण खूप छान बनतात. मी नेहमी गूळ घालून बनवते, पण आज मला तेवढा टाईम नव्हता गूळ बारीक करून घालायला, कारण गुळाची पावडर पण सहसा नाही वापरते. तर म्हटलं बारीक केलेली साखर होती म्हणून मी साखरच घातली. आणि इथं बघा आता मी कडकणी तळून घ्यायला लागलेले, तर तुम्हाला मी दाखवते बघा आता किती छान बनलेत आपली कडकणी. तर ह्या पद्धतीनं मी सगळी इथं कडकणी इथं तळून घेतलेली आहे. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा आणि कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा किती छान आणि असे एकदम एकसारखी सगळी कडकणी आपली झाली होती, हो की नाही? आणि एकदम अशी कडंग झालेले आहेत, कुरकुरीत असे एकदम. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय बाय.